मानोरा वाशिम बस सेवेची मागणी जोरदार. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. चला तर मग बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. वाशिम जिल्ह्याच्या निर्मितीला पंचवीस वर्ष पूर्ण झाली, तरीही मानोरा वाशिम दरम्यान एस टी बस सेवा उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांपासून कार्यालयीन कामासाठी जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या गंभीर प्रश्नावर सीमा राठोड यांच्या वतीने प्रशासनाला निवेदन देत मानोरा वाशिम बस सेवा तातडीने सुरू करण्याची ठाम मागणी करण्यात आली आहे. निवेदनात नागरिकांच्या प्रवासातील त्रास, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अडचणी आणि कर्मचाऱ्यांच्या शासकीय दैनंदिन ताटकळ्या याबाबत विस्तृत मुद्दे नमूद करण्यात आले. स्थानिकांचं एकच मत, बस सेवा सुरू करा, जनता त्रासातून मुक्त करा. Dhumakul Maharashtra News सोबत रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.